हर नर्मदे हर. नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये बाबरीला चालू असलेलं वृक्षारोपण याचा आढावा घेण्यासाठी आपण आता आलो आहे. हे खड्डे या संपूर्ण भागात असे खड्डे लावीनं पाडून घेतलेत आणि आता आपण बघू शकताय ही जी लावलेली झाडं आहेत बाजरीची आणि बाकीची सगळी उगवली छानपैकी. हे फोदला मामाचं घर पावसाळ्यामुळे गवत उगवलं. आपण लावलेले जे बीजगोळे आहेत ते उगवायला सुरुवात झालेली आणि.